पटना, बँगलोर, मुंबईनंतर इंडिया आघाडीच्या चौथ्या बैठकीसाठी दिल्लीच्या अशोका हॉटेलमध्ये विरोधी पक्षाचे नेते जमा झालेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत 3 राज्यातील दारुण पराभवानंतर विरोधी पक्षाच्या इंडिया आघाडीची बैठक महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या बैठकीत कोणत्या मुद्द्यावर चर्चा होणार हे अद्याप अधिकृतरित्या सांगण्यात आलेलं नाही, पण वेगवेगळ्या नेत्यांच्या विधानावरून लक्षात आलंय की जागा वाटप, नेतृत्व कुणाकडे, मुद्दा काय यावर चर्चा होईल. पण याच संदर्भातील चर्चा याआधी झालेल्या बँगलोर आणि मुंबईतील बैठकीत सुद्धा झाली होती, पण ठोस असं काहीच बाहेर आलं नाही. त्यामुळे इंडिया आघाडीची स्थापना फक्त फोटो सेशनसाठी करण्यात आली आहे असा आरोप भाजपकडून सुरू झालाय. त्यातच आता लोकसभा निवडणुकांची सुद्धा उलटगिनती सुरू झाली आहे. त्यामुळे इंडिया आघाडीला जागा वाटप, नेता कोण, मुद्दा काय यासारख्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत. त्याबरोबरच भाजपच्या विरोधात काँग्रेसची निवडणूक लढवण्याची क्षमता आणि इंडिया आघाडीतील सर्व पक्ष नेते मिळून भाजपच्या संघटन आणि मोदी फॅक्टरला टक्कर देऊ शकतील का या प्रश्नाचे उत्तर सुद्धा इंडिया आघाडीला द्यावे लागणार आहे. त्यामुळे आज आपण इंडिया आघाडीकडे या प्रश्नाची उत्तरं आहेत का, इंडिया आघाडीच्या चौथ्या बैठकीतून काय साध्य होईल या प्रश्नांचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. इंडिया आघाडीच्या स्थापनेबरोबरच सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला होता तो म्हणजे मोदींच्या विरोधात इंडिया आघाडीचा चेहरा कोण? इंडिया आघाडीचे नेतृत्व करण्यासाठी अनेक नेते गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेत. यामध्ये नितेश कुमार, mamta banerjee, sharad pawar, uddhav thackeray, अरविंद केजरीवाल यांच्यासारख्या नेत्यांचा समावेश होतो. पण यातील एकाही नेत्याचा प्रभाव आपल्या राज्याच्या बाहेर नाही. यामध्ये sharad pawar आणि uddhav thackeray यांच्या पक्षाची अवस्था राज्यात फक्त एखाद्या विभागात प्रभाव राखून असलेल्या पक्षाची झाली. त्यामुळे इंडिया आघाडीत काँग्रेस पक्ष यापैकी एका नेत्याचे नेतृत्व केंद्रात स्वीकारेल का हा मोठा प्रश्न आहे. दुसरीकडे काँग्रेस पक्षातच नेतृत्वाचा अभाव आहे. त्यामुळे काँग्रेसमधील एखाद्या नेत्याचे नेतृत्व स्वीकारण्यास बाकीचे पक्ष तयार नसतील, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे एकीकडे भाजपकडे मोदींसारखा करिश्माई नेता असताना इंडिया आघाडीला 2024 मध्ये भाजपला टक्कर द्यायची असल्यास मोदींसमोर आव्हान उभं करू शकणारा नेता उभा करावा लागेल. पण सध्या तरी इंडिया आघाडीकडे असा नेता दिसत नाही. नेतृत्वाच्या अभावानंतर इंडिया आघाडीसमोर दुसरा मोठा प्रश्न आहे तो म्हणजे मुद्दा काय असणार. इंडिया आघाडीमध्ये सहभागी असलेले पक्ष वेगवेगळ्या विचारसरणीचे आहेत, त्यामुळे निवडणुकीला सामोरं जाताना त्यांचे मुद्दे सुद्धा वेगवेगळेच असतात. उदाहरणच घ्यायचं झाल्यास आपण अदानींचं घेऊ. अदानींवर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात काँग्रेस आघाडीवर होती. आता हे काम उद्धव ठाकरेंनी हाती घेतले, पण maharashtraतच महाविकास आघाडीचे कर्तेधर्ते म्हणून ओळख असलेले sharad pawar या मुद्द्यावर त्यांच्यासोबत नाही आहेत. असेच विभाजन कलम 370 विषयी सुद्धा आहे.
इंडिया आघाडीतील मुफ्ती यांची PDP आणि अब्दुल्ला यांचा नॅशनल कॉन्फरन्स पक्ष काश्मीरमध्ये कलम 370ची पुनर्स्थापना करण्याची मागणी करत आहे. पण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर सुद्धा कलम 370च्या पुनर्स्थापनेच्या मागणीला पाठिंबा देणे इतर पक्षांसाठी आत्मघातकी ठरेल. नितीश कुमार, लालू यादव, अखिलेश यादव आणि काँग्रेस पक्षाला जात आधारित जनगणनेचा मुद्दा 2024च्या लोकसभा निवडणुकीत तारणहार ठरेल असं वाटतंय. पण बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी जात आधारित जनगणनेला विरोध केलाय. त्यामुळे या मुद्द्यावर एकी निर्माण करणं इंडिया आघाडीला जवळपास अशक्य आहे. राहिला मुद्दा भ्रष्टाचाराचा, तर मागच्या 10 वर्षांमध्ये भाजप सरकारचा एकही मोठा घोटाळा समोर आलेला नाही. दुसरीकडे इंडिया आघाडीतील नेत्यांच्याच मागे चौकशीच्या फेऱ्या लागल्यात. यातील काही नेत्यांचा एक पाय तर कायमच तुरुंगात आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळे या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणे म्हणजे स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेण्यासारखे आहे. यावरून आपल्या हेच लक्षात येईल की इंडिया आघाडीला 2024च्या निवडणुकीसाठी मुद्दा ठरवणं अवघड जाणार आहे. मुद्द्यानंतर इंडिया आघाडीमध्ये फूट पाडण्याचं चौथं कारण ठरू शकतं जागा वाटप. मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेस आणि अखिलेश यादव यांच्यातील जागा वाटपावरून रंगलेला कलगीतुरा तर तुम्हाला आठवतच असेल. असाच कलगीतुरा लोकसभा निवडणुकीतील जागा वाटपावरून सुद्धा निर्माण होण्याची शक्यता आहे. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी डाव्यांना आणि काँग्रेसला जागा देण्यास उत्सुक नाहीत. पंजाब आणि दिल्लीमध्ये केजरीवाल यांचा आम आदमी पक्ष काँग्रेसला किती जागा सोडण्यास तयार होणार यावर प्रश्नचिन्ह आहे. केरळमध्ये मागच्या 75 वर्षापासून एकमेकांविरुद्ध लढणारे डावे आणि काँग्रेस कसं जुळवून घेणार हा सुद्धा प्रश्नच आहे. त्यानंतर bihar, maharashtra या राज्यांमध्ये आधीच आघाडी आहे, पण या आघाडीतील पक्षांमध्ये सुद्धा जागा वाटपावरून वाद होऊ शकतो. यासाठी आपण maharashtra चे उदाहरण घेऊ शकतो. 2019च्या निवडणुकीत maharashtra मध्ये काँग्रेसने 26 तर sharad pawar आंच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीने 22 जागांवर निवडणूक लढवली होती. त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेनेने भाजपसोबत मिळून 22 जागा लढवल्या होत्या. त्यातील 18 जागांवर शिवसेनेला विजयसुद्धा मिळाला होता. पण आता तिन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत. 2019मध्ये यांनी लढवलेल्या जागांची बेरीज केल्यास या तिन्ही पक्षांनी मिळून 70 जागा लढवल्या होत्या. पण maharashtra त लोकसभेच्या जागाच आहेत 48. त्यातही इंडिया आघाडीत सामील असलेल्या उद्धव ठाकरेंकडे आणि sharad pawar आंकडे निवडून आलेले खासदार सुद्धा राहिलेले नाहीत. त्यामुळे हे तीन पक्ष आघाडी असताना सुद्धा कशा प्रकारे जागा वाटप करणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. जागा वाटपानंतर इंडिया आघाडीची आणखी एक मोठी समस्या आहे काँग्रेस पक्ष. इंडिया आघाडीतील सर्वात मोठा पक्ष असलेला काँग्रेसच आघाडीसाठी सर्वात मोठी डोकेदुखी ठरणार आहे. ते कसं हे आपण आकडेवारीतून पाहू. ढोबळमानाने विचार केल्यास देशातील 200 लोकसभा मतदारसंघांमध्ये भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत आहे. यामधील 180 ते 190 मतदारसंघांमध्ये भाजपचा विजय झालाय.
उदाहरणासाठी आपण गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक, छत्तीसगड या राज्यांचं उदाहरण घेऊ. या 5 राज्यांमध्ये भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत या 5 राज्यातील 119 लोकसभा जागांपैकी 113 जागांवर भाजपला विजय मिळाला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाने सुद्धा हेच सिद्ध केले. त्यामुळे इंडिया आघाडीतील सर्वात मोठा पक्ष असलेला काँग्रेसच भाजपशी लढाई करू शकत नसेल तर इतर प्रादेशिक पक्षांची काय अवस्था होईल याचा अंदाज येऊ शकतो. नेता, मुद्दा, जागा वाटप या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधल्यानंतर इंडिया आघाडी जर अस्तित्वात आलीच तर त्यांच्यापुढे सर्वात मोठे आव्हान असेल ते म्हणजे एकजूट होऊन संपूर्ण ताकदीनिशी भाजप विरोधात निवडणुकीत विजय मिळवायचे. नरेंद्र मोदींच्या रूपाने भाजपकडे करिश्माई नेतृत्व आहे, पक्षाकडे संघटन आहे, जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष असल्याचा मान भाजपने मिळवलाय. दुसरीकडे इंडिया आघाडीतील बहुतांश पक्ष व्यक्तिकेंद्रित किंवा कुटुंब केंद्रित आहेत. काँग्रेस म्हणजे गांधी परिवार, उबाठा गट म्हणजे आदित्य आणि uddhav thackeray, bihar मध्ये गेलं तर JDU म्हणजेच नितीश कुमार आणि RJD म्हणजेच लालू यादव यांचे कुटुंब. या पक्षांचे संघटन भाजपसारख्या पक्षाला आव्हान देऊ शकते का, हा खरा प्रश्न आहे. दुसरीकडे इंडिया आघाडीतील नेत्यांचा प्रभाव सुद्धा आपल्या राज्य किंवा राज्यातील विभागापुरता मर्यादित आहे. नितीश कुमारांचा प्रचारावेळी दक्षिण भारतात काही उपयोग होणार नाही, तर स्टॅलिन यांना तामिळनाडूच्या बाहेर कोणी विचारत नाही. राहिली गोष्ट भाजपची, मोदींव्यतिरिक्त भाजपकडे अमित शहा, JP Nadda, Rajnath Singh, Nitin Gadkari यांच्यासारख्या वरिष्ठ नेत्यांची देशभरात पोहोच आहे. त्यासोबतच भाजपचे राज्यातील नेतेसुद्धा देशभरात लोकप्रिय आहेत. योगी आदित्यनाथ, devendra fadnavis, हेमंत बिस्वा शर्मा यांच्यासारखे नेते केंद्राच्या राजकारणात सक्रिय नसले तरी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी इतर राज्यांमध्ये जाऊ शकतात. याआधी सुद्धा त्यांनी इतर राज्यांमध्ये जाऊन प्रचार केलाय. पण दुसरीकडे इंडिया आघाडीत अशा नेत्यांची कमतरता आहे. त्यामुळे मोदी फॅक्टर समोर इंडिया आघाडी किती टिकेल याबाबत साशंकता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि mahatmb यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.